आज सकाळी सकाळी आलेल्या बातमीने उभा महाराष्ट्र हादरला. आज पहाटे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री AjitPawar हे आपल्या सहकाऱ्यांसह मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. सकाळी आठ दहा वाजता मुंबईहून उड्डाण केलेलं व्ही एस आर कंपनीचं खाजगी विमान बारामती विमानतळावर उतरत असताना अपघातग्रस्त झालं. सकाळी अंदाजे आठ पन्नासच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला. या विमानात एकूण पाच प्रवासी होते. माननीय अजितदादा पवार, मुंबई पी एस ओ हवालदार Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, co pilot captain Sambhavi Pathak, flight attendant Pinky Mali. अपघातानंतर तातडीने बचावकार्यही सुरू करण्यात आलं होतं. अग्निशमन दल, पोलीस, वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं. जखमींना बारामती मेडिकल कॉलेज रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेली होती आणि अजितदादांसह पाच जण या अपघातात मृत्युमुखी पडले. डी जी सी ए म्हणजेच नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून आलेल्या प्राथमिक माहितीनुसार विमान उतरवण्याच्या प्रयत्नादरम्यान दाट धुक्यामुळे वैमानिकांना धावपट्टी म्हणजेच रनवे स्पष्टपणे दिसत नव्हती. पहिल्या प्रयत्नात रनवे न दिसल्याने विमानाने गो अराउंड घेत दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न केला. या दरम्यान वैमानिकांकडून कोणताही मेडे कॉल देण्यात आला नव्हता, असे डी जी सी एने स्पष्ट केलं आहे. संबंधित लिअरजेट फॉर्टी फाईव्ह हे V S R venture private limited या खाजगी कंपनीचं खाजगी विमान होतं. भारताच्या राजकीय इतिहासात हवाई अपघातात नेते गमावण्याच्या घटना यापूर्वीही घडल्या आहेत. दोन हजार नऊमध्ये आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री वाय एस राजशेखर रेड्डी यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन झालं होतं. तर दोन हजार एकमध्ये काँग्रेस नेते माधवराव सिंधिया यांचा कानपूरजवळील खाजगी विमानात अपघाती मृत्यू झाला होता. त्याआधी एकोणीसशे ऐंशीमध्ये संजय गांधी यांचं विमान अपघातात निधन झालं होतं. तसंच दोन हजार दोनमध्ये लोकसभा अध्यक्ष जी एम एस बालयोगी यांचा आंध्र प्रदेश येथील हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला होता. या सर्वच घटनांनी देशाच्या राजकारणावर खोलवर परिणाम केला होता. आज AjitPawar यांच्या दुर्दैवी अपघाती निधनाने त्या वेदनादायक आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या आहेत. या घटनेनंतर राज्यभरातून शोक व्यक्त केला जात असून सर्वपक्षीय नेत्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. तडफदार दिलाचा, बेधडक आणि प्रभावी जनसंपर्क असलेला नेता महाराष्ट्राने गमावला आहे. राजकीय क्षेत्रातील खरा दादा आज आपल्यातून निघून गेला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो.